ताई तुम्ही बोला, आम्ही उभा राहतो. तसे अनेक प्रकरण आहेत. त्यामुळे हा स्कोप जोपर्यंत ताई वाढवत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीचा, तोपर्यंत कोणालाच न्याय मिळणार नाही. इथे अन्यायग्रस्त लोकांची मालिका आहे. आता ते रामकृष्ण बांगर यांच्या बारा शैक्षणिक संस्था होत्या, त्या बारा शैक्षणिक संस्था अठरा अठरा शैक्षणिक संस्था वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेला पळकवायच्या होत्या आणि म्हणून त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या.
अठरा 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 हडप करायची.
म्हणजे मला लाज वाटते, मी एस पीला दर आठवड्याला तीनदा चारदा फोन करायचो की साहब झूठा केस है, बेचारे बुड्ढा बुड्ढी घूम रहे भाग रहे इधर से उधर, उनको आप अगर झूठा बोलते तो दो मिनट में छूट जाएगा. ते करायला त्यांनी तीन महिने घेतले. अशा खोट्या केसेस काय वाटेल ते झालं. दोन वर्षात इथे वाटेल ते झाले. म्हणजे खास करून ह्या म्हणजे जे अडीच वर्ष मागची गेली सरकारची, त्याच्यामध्ये हे धुमाकूळ झाला. त्यामुळे जोपर्यंत ते सगळं ज्युडिशियल इन्क्वायरीच्या चौकटीत येत नाही तोपर्यंत काही कोणाला न्याय मिळणार नाही आणि असंच प्रकरण दाबली जातील. आणि जे पोलीस इथे होते त्या पोलिसांची ताई म्हणजे या गावकऱ्यांचा पण तीच इच्छा असेल, त्याच्यातला एकही पोलीस जिल्ह्यात राहता कामा नाही ना. They should be out of the district.
जिल्ह्यात जिल्ह्यात पण नाही, जिल्ह्यात पण नाही यांना, म्हणजे काढूनच टाकलं पाहिजे,
नोकरीच्या बाहेर गेला पाहिजे. नोकरी.
नाही आता पण सध्या पुरतं जिल्ह्याच्या बाहेर तर पाठवा,
कारण की जे इथं जे करतील ते बाहेर पण तेच करणार आहेत ना.
सध्या तरी जिल्ह्याच्या बाहेर पाठवा. आता तो प्रशांत महाजन, मी दोन केसेस दाखवल्या त्याच्या, ते बापवंड मर्डर केसमध्ये पण त्यांनी वाल्मिकला मदत केली. वाल्मिक आरोपी आहे तरी तो आठवड्यात एकदा दोनदा तीनदा त्याच्यावर जेवायला जायचा, चहाला बसायचा. वाल्मिक आरोपी असताना नंतर बी समरी केली.
बी समरी केली त्यांनीच त्यांनीच बी समरी.
पण म्हणजे अशा पद्धतीने कुठलं हे असतं काय? आता ते मी मगाशी सांगितलं कैलास फडची कस, कैलास फडचे पोराचं नाव नाही का? मग एस पी कसं काय ते कैलास फडचा मुलगा म्हणून एफ आय आर करतो? म्हणजे ही स्टाईल आहे यांची आणि हे सगळं वरनं मॅनेज होतं. हे धक्कादायक आहे एकदम. आणि जोपर्यंत ताई वगैरे असं बोलत नाही की तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप वाढवा आणि ते पॉईंट ऑफ रेफरन्स मध्ये ते आणून द्या, आणा की ज्यांना ज्यांना तक्रार करायचं असेल त्यांनी जजला येऊन तक्रार करावी, तरच हे होईल. नाही तर मग हे असंच एक मर्डर झाला, पुढे अजून मर्डर होतच राहतील.
काही.
Zee twenty-four Taas.